बाळूमामाची लीला हाय लई न्यारी, भक्तीन भरली या आदमापूर नगरी. ढोलन कैताळाचा नादच भारी, मामाचा जीव हाय मेंढरावरी. भक्ताला आधार देई बाळूमामाची लीला, बाळूमामाची लीला, बाळूमामाची लीला.
ए आई, अगं बाहेर ये ना. आई,
अरे काय
अगं आई, आम्ही ना बाळूमामांच्या मंदिरात खूप सेवा केली आणि तिथल्या पुजारी दादांनी ना मला हा बाळूमामाचा फोटो भेट म्हणून दिलाय आणि हा आशीर्वादाचा नारळ सुद्धा.
हं? हं. अरे हा फोटो तू देवघरात ठेव आणि त्याची पूजा कर रोज.
हो आई, पुजारी दादांनी मला सांगितलंय की रोज बाळूमामांच्या या फोटोची पूजा करायची, म्हणजे बाळूमामा माझ्या बरोबर आयुष्यभर राहतील.
अरे मी बोलत काय बसली, तुला एक सांगायचंच राहिलं. आपल्या गावात बाळूमामाचा बग्गा आला होता.
आपल्या गावात आला होता आणि हे तू मला का सांगितलं नाहीस? कुठे थांबला होता?
अरे बग्गा आपल्या गावात शेतातच थांबला होता. आणि मी तुला किती फोन करते पण तुझा काय फोन लागला नाही.
हा, तिथे रेंज नव्हती त्यामुळे फोन लागला नसेल.
बरं तुला काहीतरी खायला तुला काहीतरी खायला.
बस. मग राजू, आज तू पण फिरायला आलास?
अरे हो तर काय, म्हटलं तू व्यायाम करून पोलीस बनशील तर कमीत कमी मी व्यायाम करून पैलवान तरी होईल ना.
चांगला पहलवान झाला दिसतंय मला.
<laughs>
<laughs> बर राजू, तुला एक गोष्ट कळली का?
हा. कुठली रे?
अरे आपण ज्यावेळी औंधला गेलो होतो ना बाळूमामांच्या दर्शनासाठी, त्यावेळी आपल्या गावात बाळूमामांचा बग्गा आला होता.
हा हो रे, ते मला समजलं.
हा
आणि मेन म्हणजे तो बग्गा तुझ्या शेतात थांबला होता.
हा,
आपण असायला पाहिजे होतो यार तिथे. बर ते जाऊ दे सोड. तर मला सांग, तू पोलीस भरती होईपर्यंत काय करणार आहेस?
माझ्या डोक्यात असं चाललंय की पोलीस भरती होईपर्यंत काहीतरी व्यवसाय करायचा, पण कोणता व्यवसाय करायचा ते काही मला कळत नाही.
हम्म
तुला आता कळालं तर तू सांगू शकतोय मला, पण काहीतरी केलंच पाहिजे रे पोलीस भरती भरती होईपर्यंत.
हा, तुझी इच्छा पूर्ण व्हायला पाहिजे.
हम्म,
आणि असंही आपण बाळू मामांचं दर्शन घेऊनच आलोय.
हो
आणि राहिला तुझा व्यवसायाचा प्रश्न, तर आपल्या गावात बघ पोल्ट्री नाहीये, तू तो व्यवसाय कर, जाम चालेल बघ.
हा.
पण यार त्यासाठी भरपूर जागा लागेल.
अरे जागा आहे ना माझी. अरे म्हणजे जिथे बाळूमामांचा बग्गा थांबला होता ना, ती जागा, त्या जागेमध्ये आपण व्यवसाय सुरू करायचा.
अरे मग तर काय जमलंच की.
हा, आणि त्या जागेमध्ये जर आपण व्यवसाय सुरू केला तर बाळूमामांचा आशीर्वाद आपल्या बरोबर कायम राहील आणि तो व्यवसाय सुद्धा चांगला चालेल.
एकच नंबर भावा. मग लवकरात लवकर तू तो व्यवसाय चालू कर बघ.
हा
आणि मेन म्हणजे सगळ्यात पहिले आईला विचार, आई काय म्हणती बघ, आणि मग मला सांग.
हो, मी आत्ताच घरी गेल्यानंतर आईला सांगतो आणि आईची एकदा संमती मिळाली की आपण तो व्यवसाय सुरू करू.
चालेल चालेल.
पण मित्रा, एक गोष्ट आहे, मला तुझ्या साथीची गरज आहे.
हा बोल की. ए मित्रा, तू आपला जिगरी यार आहेस बघ. तुला केव्हा पण माझी मदत लागली ना, हा राजू चोवीस तास तुझ्यासाठी उभा आहे बघ.
हा,
कधी पण हाक मार.
ठरलं तर मग आत्ताच्या आत्ता आपण घरी जाऊयात आणि आईला मी सगळं सांगितल्यानंतर आपण या कामाला सुरुवात करूया. हा चल, <laughs> यस, निघूया.
चालेल चालेल, चल. यस, चल बाय.
ओंकार, अरे अजून पक्ष्यांना खायला टाकलं नाही सोय?
हो टाकतो टाकतोय.
टाकलं कर.
हो हो.
काय रे पप्पू, कसं आहेस?
कसा असला रे राजू, मला टेन्शन येते रे लय.
कसलं रे?
बघ ना, अजून आता किती दिवस झाला आपल्याला पोल्ट्री चालू करून, पण अजून सुद्धा कसलाच फायदा नाही, उलट तोटाच सगळा.
अरे नवीनच व्यवसाय रे आपला, लगेच कसा चालेल? हळूहळू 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 चालेल.
अरे पण आपण करायचं काय सांग बरं? थोडेसे पैसे असतात बरोबर आपल्या जवळ, पण संपल्यानंतर परत काय करणार आहे?
त्याला काय होतंय, हे बघ, एकदा का जम बसला नंतर मग काय बघायचंच काम नाही.
आणि तो जम बसेपर्यंत आमचं दिवाळी निघतात त्याचं काय?
एवढं चालायचं रे, एवढं सहन करायलाच लागेल ना आपल्याला.
राजू, तुला खरं सांगू का, तू मला धीर द्यायला आहेस आणि आई माझ्या बरोबर आहे, म्हणून मला काहीतरी करावं असं वाटतं. पण हे असं असं झाल्यानंतर काय करायचं सांगतो?
पप्पू बाळा, टेन्शन घेऊ नकोस, मी आहे तुझ्या बरोबर. हा,
जाऊ दे.
अरे अरे ऐक तर.
पप्पू, ए पप्पू,
आई बोल ना.
अरे एवढं बारीक तोंड कसं केलेस तू?
काय नाही ग आई. आई, अगं आपला व्यवसाय अजून सुद्धा नीट चालत नाही ग.
अरे व्यवसाय म्हटलं तर असा कमी जास्त होतोच, कधी फायदा कधी तोटा. जीवनात कधी हार मानायची नाही. तुझ्या मामांनी काल फोन केला होता, तुला दोन दिवसांनी बोलवले पोलीस भरतीसाठी.
काय खरं सांगतेस तू?
हो.
अगं आई, मला काय करावं काय सुचत नाही आता. आई, तुझ्या एक गोष्ट लक्षात येते बघ ना, आम्ही जेव्हापासून बाळूमामांना जाऊन आलोय ना तेव्हापासून सगळ्या गोष्टी चांगल्या घडतायत. हा, हे व्यवसायाचं इकडं तिकडं चालायचं, पण बघ की आता मी इथं नाराज होऊन बसलो होतो आणि तू येऊन मला आनंदाची बातमी दिली.
हम्म,
बाळूमामा आपल्याला जास्त वेळ नाराज ठेवणार नाही, त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम आहे.
बरोबर आहे तुझं.
आई, मी काय म्हणतोय, मी आता उद्या जाण्याची तयारी करतो.
हम्म, हा.
हा, तू फक्त एकच काम करायचं, तू राजूला सांगायचं की पोल्ट्रीवर लक्ष ठेव म्हणून.
बर, सांगते. हा, सांगते.
हा मी तयारी करतो.
बर.
आई,
आलास बापू तू?
हा
कशी झाली परीक्षा?
सगळं एकदम भारी झालं बघ. सगळ्या परीक्षा एकदम मस्त. मैदानी चाचणी, परत मेडिकल, परत लेखी परीक्षा, सगळं भारी झालं.
हा
आता फक्त निकालाची वाट बघायची. बरं आई, माझ्या पोल्ट्रीचं कसं काय चाललंय?
हा, आता तूच बघ जाऊन.
हम्म. आई, मी जाऊन येतो पोल्ट्रीवर.
हा
मी येईपर्यंत काहीतरी मस्तपैकी खायला बनवून ठेव. हा,
ठीक आहे.
हॅलो, हा साहेब, ठीक आहे साहेब, नक्की नक्की तुम्हाला तुमची ऑर्डर दोन दिवसात मिळून जाईल बघा. हा साहेब नक्की, ओके. अरे ओमकार, इकडे जरा.
हा दादा.
हे बघ, दोन दिवसात विशाल साहेबांच्या इथे आपल्याला आठशे कोंबड्यांची ऑर्डर द्यायची, मिळेल?
काय झालं? हो मिळेल ना.
चालतंय.
दादा मला कामा गडबडी सांगायचं राहिलं. अं, सकाळी सरकार हॉटेलची माणसं आलेली, त्यांना पन्नास कोंबड्याची ऑर्डर पाहिजे संध्याकाळपर्यंत.
बर, होय, ठीक आहे, चालेल, मिळून जाईल म्हणावं.
हो. हो चालेल, सांगतो त्यांना मी.
हा हा.
काय राजू, <laughs> काय चाललंय?
अरे पप्पू, कधी आलास?
हे काय आता चालू, काय चाललंय तुझं?
बरं, तुझ्या परीक्षेचं सांग.
परीक्षा एकदम भारी झाली, पण आता मी जे आलोय ते परीक्षेसाठी नाही, तर आपल्या पोल्ट्रीचं काय चाललंय हे बघायला.
हम्म मग बाबा, आपला व्यवसाय एकदम जोरात सुरू आहे बघ.
<laughs> हा,
रोज पाचशे ते हजार कोंबड्या खपत असतात आणि आता दोन तीन जणांची ऑर्डर पण येणार आहे.
क्या बात आहे, वा.
बरं ते सगळं सोड, मला आता तुझ्याकडनं पार्टी हवी आहे, बस.
हा, अरे कशाची पार्टी?
काय लका, आता तू पोलीस नाही का होणार?
हा, पोलीस.
हा मग
अरे बाबा, आत्ताशी तर मी परीक्षा देऊन आलोय, आणखी निकाल लागायचा, त्याच्यानंतर पोलीस भरती व्हायचो, आणि तुला आत्ताच पार्टीचं पडलं.
निकाल कधी लागणार मग तुझा?
निकाल लागायला आणखी एक दोन दिवस तरी आहेत. पण एक गोष्ट सांगू, पार्टीचं जाऊ देत, पण मी आता तुला चहा तरी पाजू शकतो एवढं नक्की.
हम्म
<laughs> चहा पिऊन ये.
<laughs> चल
ये लवकर बाहेर.
आलोच.
हॅलो, हा हा बोल की रे.
हॅलो पप्पू, अरे तुझा निकाल बघितलास का?
कुठला निकाल?
अरे तुझा आता भरतीचा निकाल बघितलास का?
काय झालं?
अरे त्याचा ऑनलाईन आता तुझा निकाल बघितला मी, पाच मार्क कमी पडले तुला.
काय? अरे पण मी सगळा पेपर लिहिला होता, पाच मार्क कशी कमी पडू शकतात?
हो. आता ते मला काय माहीत.
अरे बरं, फोन ठेवतो, नंतर बोल.
देवा, माझं नक्की काय चुकलं? अरे दिवस रात्र मी अभ्यास केला, सकाळ संध्याकाळ व्यायाम केला, हे सगळं करून सुद्धा मी आज नापास झालो. असं का झालं देवा?
पप्पू बाळा, देवाला दोष देऊन काही उपयोग नाही. जे नशिबात आहे ते होणारच.
म्हणजे तुला काय म्हणायचं आई? मी अभ्यास केला नाही असं म्हणायचं का तुला?
मला तसं नाही म्हणायचे. तू दिवस रात्र अभ्यास केलास, व्यायाम केलास, पण आपणच कुठेतरी कमी पडतो असं समजायचं. आता जरी तू पोलीस झाला नाहीस तर पुढे होशील.
तुला हे सगळं सोपं वाटतं का काही? ही शाळेतल्या परीक्षांसारखी परीक्षा नाही, समजलं?
मला जे कळतं ते मी बोलले. फक्त आपण प्रयत्न करत राहणे हेच.
काय पप्पू शेठ, मग लागला का नाही निकाल?
हो लागलाय.
काय लागला निकाल? ओ पप्पू शेठ, अहो निकाल काय लागला?
नापास झालो रे मी.
तू आणि नापास?
हा
अरे पण कसं शक्य आहे? हा, अरे तू तर रात्रंदिवस अभ्यास करायचास ना, मग तू नापास कसा झालास?
बरोबर आहे तुझं. मला सुद्धा कळत नाही रे, मी मी कसा नापास झालो नाही कळत आहे मला.
नाराज नको होऊस मित्रा. हे बघ, तू पुन्हा जोमाने अभ्यास कर आणि पुन्हा परीक्षेला बस. काय अशा गोष्टी जीवनात घडत राहतात रे, आपण त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं. आणि हो, आपले बाळूमामा आहेतच की आपल्यासोबत. हा,
मला मला आता कुणावरच आणि कशावरच विश्वास नाही.
असं नाही बोलायचं. आणि हो, आपल्या व्यवसायाकडे पण लक्ष द्या आता. काय
तू म्हणतोय ते बरोबर आहे रे. बर राजू, तू म्हणशील ना ती करायला मी तयार आहे.
हम्म, असं काय. बरं चल, येऊ जाऊन बाहेरून.
आई, ए आई, आज ऐक ना, मी पोल्ट्रीवर जाऊन येतो.
अरे गेले दोन तीन दिवस झाले तू नीट जेवत नाहीये, पूजा करत नाहीयेस, काही खाल्लं पिलं नाही तर कसं? तुझ्या नशिबात आहे ते घडणारच. तू उपाशी राहशील तर मग तुला अशक्तपणा येईल, तब्येत खराब होईल तुझी.
बरं असू दे, हे बघ, मी कुणाला दोष देणार नाही, तुलाही दोष देणार नाही आणि देवालाही दोष देणार नाही. शेवटी आता माझं नशीब फुटकंय, त्याला मी काय करू शकत नाही. मी जातो पोल्ट्रीवरून येतो माघारी, मग मग बोलू काय ते.
ठीक.
ओके.
काय पप्पा दादा, आज लय टेन्शन मध्ये दिसतोयस.
तुला काय करायचंय, जा की तुझं काम बघ.
बर बर.
डोकं खातंय बिना.
डॉक्टर,
कशी आहे तब्येत आता? मावशी, त्याला जोराचा मार बसलाय. तो आता बेशुद्ध आहे. त्याला कसलं टेन्शन होतं?
डॉक्टर तो पोलीस भरतीला बसला होता. सगळ्या परीक्षेत पास झालेला, पण लेखी परीक्षेत पाच मार्कासाठी नापास झालेला. त्यामुळे त्याला पोलीस भरतीत बसता आले नाही आणि तो याच टेन्शनमुळे इकडे तिकडे फिरत होता. त्यामुळेच तो त्याचा अपघात झाला.
डॉक्टर, डॉक्टर काही पण करा, पण माझ्या मित्राला वाचवा प्लीज.
मी माझे प्रयत्न करेन, बाकी सगळं देवाच्या हातात आहे. तसंही काही काळजी करण्यासारखं नाहीये. सिस्टर, या मेडिसिन त्याला द्या.
ठीक आहे.
हॅलो.
हॅलो, नमस्कार.
हा बोला.
प्रफुल्ल बर्वे बोलताय का?
हा बोलतोय.
नमस्ते. तुम्ही पोलीस भरतीची लेखी परीक्षा दिली होती.
हा सर.
हा, त्याच्यामध्ये तुम्हाला पाच मार्क कमी पडले होते. ते आमच्याकडून तपासणीत थोडासा मिस्टेक झाली होती.
Thank you, thank you sir, आभारी आहे.
प्रफुल्ल बर्वे आहेत का?
हो साहेब, या ना, बसा की.
बस बस, खाली बस.
साहेब तुम्ही इथं, तुम्ही मला ओळखलं का?
नाही.
अहो साहेब, तीन वर्षापूर्वी आपण महालक्ष्मीच्या मंदिरात भेटलो होतो. मी आणि माझा मित्र बरोबर होतो आणि तुमच्याकडे चौकशी केली होती बघा भरतीच्या संदर्भात, आठवलं का?
हा, तो प्रफुल्ल बर्वे तू आहेस का?
हा,
अभिनंदन. आणि हे घे बघ तिचं लेटर.
भरतीच? साहेब खरं बोलताय? Thank you.
आणि हे कसं झालं?
अहो साहेब, ही तर खरी बाळूमामांची लीला आहे आणि त्यामुळंच माझ्या कष्टाला आज फळ आलं. Thank you, thank you so much साहेब.
बरं चल, येतो मी.
साहेब चहा पिऊन जा ना.
नको, मला बंदोबस्ताला जायचे आहे, खूप वेळ झालाय. नेक्स्ट टाइम कधी.
बर. आई, आई बाहेर ये ना.
काय झालं रे?
तू इथे हे बघ, अगं मी पोलीस मध्ये भरती झालोय.
असं?
हा, बाळूमामांनी आज आपलं गाराणं ऐकलं आणि शेवटी माझ्या कष्टाला फळ दिलं. आई, ही फक्त माझ्यासाठी नोकरी नाही, तर माझ्या आयुष्याला बाळूमामांनी दिलेला हा प्रसाद आहे. बाळूमामांची लीला अपरंपार आहे.
जय बाळू मामा.
जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळू.
लीला, बाळूमामाची लीला, बाळूमामाची लीला, बाळूमामाची लीला, बाळूमामाची लीला, बाळूमामाची लीला.